कुठेतरी फिरायला जाऊया का? तिकडून तुला स्टुडिओवर सोडतो, बस.
रंग हे नवे नवे, दुनिया है नई नई. Mornings are just magical. शामें भी हसीना.
आता असं बघतच बसणार आहेस की बोलणार पण आहेस काही?
<laughs> खूपदा ऐकलेलं, भांडण झाल्यावर प्रेम वाढतं म्हणून, पण पहिल्यांदाच अनुभवलं.
<chuckles> हं. हं? <chuckles> ऍक्च्युली ना, मलाही आज काहीतरी वेगळं वाटतंय.
कदाचित या जागेत ना काहीतरी स्पेशल आहे.
हं?
आपण ना इथे अधूनमधून यायला पाहिजे, नाही?
हं. ए, पण मला एक सांग, आपल्या नात्यामध्ये तुला सर्वात जास्त काय आवडतंय?
मला ना खूप काही आवडतं, म्हणजे तू आवडतेस, तुझा स्वभाव आवडतो, आपलं हे बॉन्डिंग आवडते, आणि सर्वात जास्त काय आवडते माहितीये का?
हं? <chuckles> हं.
आपलं अरेंज मॅरेज असून ना लव्ह मॅरेजवाली फिलिंग येते.
हं?
<laughs>
<laughs> वा केळकर, म्हणजे काउन्सिलर मॅडमनी सांगितलेल्या गोष्टींचा बराच फायदा झालेला दिसतोय.
सोड त्या काउन्सिलर मॅडमला. मी आहे ना आपल्या नात्याचा आहे ना खूप डीप विचार केलाय.
हं.
आता मी तुला ना कंप्लेंट करायला काही चान्सच देणार नाही. बोल, तुला कुठे जायचंय? म्हणजे तुला आत्याकडे जायचंय, स्टुडिओला जायचंय, कुठे जायचंय बोल.
तू मला तिथे घेऊन जाणार असशील ना, तर मी अजून थोडा वेळ थांबायला तयार आहे. हं.
एवढंच ना, चल.
चल. <chuckles>
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.